बदलापूरमधील हे आंदोलन अधिकच चिघळलेलं आहे. पोलिसांकडून शांततेचं आवाहन केलं जात आहे. आंदोलन मागे घेण्याची विनंती केली जाते. सध्या पोलीस या आंदोलकांशी संवाद साधतायत, आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. पोलिसांकडून आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र हे आंदोलक काही ऐकण्यास तयार नाहीयेत. हे आंदोलन अधिकच चिघळत चाललेलं आहे, अधिकच तीव्र होत चाललेलं आहे. आंदोलकांकडून घोषणाबाजी देखील सुरू झालेली आहे. बदलापूरमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी या आंदोलकांकडून केली जाते. तशा प्रकारची घोषणाबाजी देखील बदलापूर स्टेशनवर या आंदोलकांकडून केली जाते. आरोपीवरती कडक कारवाई होत नाही, शाळा प्रशासनावरती कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशा प्रकारचा आक्रमक पवित्रा या आंदोलकांनी घेतलेला आहे. पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देताना हे आंदोलक काही दिसत नाहीयेत. पोलीस वारंवार शांततेचं आणि आंदोलन मागे घेण्याचं आवाहन करतायत. सध्या ही दृश्य आपण पाहतोय, पोलिसांकडून शांततेचं आवाहन केलं जात आहे, आंदोलन मागे घेण्याची विनंती केली जाते, मात्र आंदोलक जोरदार घोषणाबाजी देत आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत अशा प्रकारची शिक्षा करावी आणि कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी या आंदोलकांकडून केली जाते. काही आंदोलकांना पोलिसांकडून ताब्यात देखील घेतलं जात आहे. काही वेळापूर्वीची आपण ही दृश्य पाहतोय, पोलिसांवरती या आंदोलकांनी या जमावानं दगडफेक केलेली होती, शाळेची देखील तोडफोड केलेली होती, शाळेवरती देखील दगडफेक करण्यात आलेली होती. त्यानंतर पोलिसांकडून देखील अश्रुधुराचा मारा आंदोलकांवरती करण्यात आलेला होता. आंदोलकांना पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील या ठिकाणी करण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर हे आंदोलन अधिकच चिघळत गेलं, अधिक तीव्र होत गेलं. पोलिसांकडून वारंवार शांततेचं आवाहन केलं जात आहे, गृह खात्याकडून वारंवार शांततेचं आवाहन केलं जात आहे, खुद्द मुख्यमंत्र्यांनी देखील शांततेचं आवाहन केलेलं आहे, आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलेलं आहे. गृहमंत्र्यांनी आरोपींवरती कठोर कारवाई करू, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालू अशा प्रकारचं आश्वासन फडणवीसांनी दिलेलं आहे. मात्र तरीही आंदोलक ऐकायला तयार नाहीयेत. आम्हाला शाळा शाळा प्रशासनाला भेटू द्या, तसेच आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशा प्रकारची मागणी हे आंदोलक करतायत. दरम्यान या संपूर्ण आंदोलनावरती राजकीय प्रतिक्रिया काय उमटल्या आहेत त्या देखील आपण पाहूयात.
जे बदलापूरमध्ये जे शाळेमध्ये झालं, मला असं वाटते की असे बुद्धीचे आणि असे राक्षस विचारधाराचे जे लोक आहे त्यांना भर चौकामध्ये आणून त्यांना पहिले फाशी दिली पाहिजे. आणि आमचे गृहमंत्री सक्षम आहे, पण असे बुद्धीचे जे लोक आहे, असे राक्षस विचाराचे जे लोक आहे त्यांना आता कायद्याचा काही भीती राहिली नाही. तर त्याकरिता आमची सरकार आणि आपले गृहमंत्री साहेबांना मी विनंती करते, कायद्याची भीती हे परमनंट त्यांच्या डोक्यात राहिली पाहिजे आणि असे कृत्य करणारे जे लोक आहेत त्यांना भर चौकात आणून त्यांना फाशी दिली पाहिजे, एवढी विनंती मी नक्की करेन. कारण खूप वेदना होत एक महिला म्हणून, एक आई म्हणून.